तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, पाच जुलैला हप्ता वितरणाला सुरुवात झाली होती आणि जवळपास आता सहा ते सात दिवस होऊन गेलेले आहे, तरीही जवळपास तीस टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता आलेला नाही. बघा, एक ते दोन दिवस आपल्याला वाट पाहायची आहे, पण आपल्याला तक्रारसुद्धा करायची आहे, तर लगेचच तुम्ही तक्रार करून द्या. म्हणजे बघा, ऑनलाईन तक्रार तुम्हाला करायची आहे, तक्रार कशी करायची, कुठे करायची, ही सर्व प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तुम्ही जर ऑनलाईन तक्रार केली तर शंभर टक्के चान्सेस आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो दूर होईल. तर बघा, त्यासाठी तुम्हाला I D पासवर्डची गरज पडणार आहे. तुम्ही जर स्वतः मोबाईलवरून अर्ज भरला असेल तर तुमच्याकडे I D password असणार आहे आणि तुम्ही जर बाहेर कुठे आधार केंद्र, सेतू केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज भरला असेल आणि ते लोक तुम्हाला पोर्टल ओपन करून तक्रार करून देत नसेल तर तुम्हाला I D पासवर्डची अरेंजमेंट कुठून करायची आहे, कुठून तुम्हाला I D password मिळणार आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच देणार आहे. त्याचप्रमाणे तक्रार कशी करायची ही पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. म्हणजे एका लाभार्थी बहिणीची तक्रार मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह करून दाखवणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओमध्येच मी सांगणार आहे की तुम्हाला I D password कसा मिळेल आणि कुठून मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, आपल्याला त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे Ladki bahin yojana. बघा, Ladki bahin yojana तुम्हाला सर्च करायचं आहे. या ठिकाणी Ladki bahin yojana सर्च केल्यानंतर बघा, पहिल्या नंबरची वेबसाईट जी आहे ती तुमच्यासमोर ओपन होईल, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana. त्या पहिल्या नंबरच्या वेबसाईटवर बघा तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर वेबसाईट डायरेक्ट ओपन झालेली आहे, पण समोर प्रॉब्लेम येईल, तो प्रॉब्लेम कसा दूर करायचा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर तुम्हाला या तीन लाईनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर बघा तुमच्यासमोर अशा प्रकारे प्रॉब्लेम तुम्हाला दिसून येतो, चारशे चार not found. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकतर खाली असलेले तुमचे बॅक बटन दाबायचे आहे किंवा तुम्हाला परत सर्च करायचं आहे या ठिकाणी Ladki bahin yojana आणि परत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या पोर्टलवर क्लिक करा आणि त्यानंतर बघा परत अर्जदार लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आणि नॉर्मली तुमचं जे काही लॉग इन आहे ते ओपन होईल, म्हणजे पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी I D password तुमचा टाकायचा आहे. I D password कुठून मिळेल तो समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यानंतर कॅप्चा कोड या ठिकाणी आपल्याला कॅप्चा कोड फिल केल्यानंतर आपल्याला लॉग इन बटनवर क्लिक करायचं आणि तुमच्यासमोर केलेला अर्ज हे ऑप्शन ओपन होईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि बघा या ठिकाणी माझ्या पोर्टलवरून वेबसाईटवरून जे काही मी अर्ज भरलेला आहे I D पासवर्डवरून हे सर्व अर्ज ओपन झालेले आहे आणि या ठिकाणी बघा अप सर्व अर्ज अप्रूव्ह आहे, अप्रूव्ह म्हणून दाखवत आहे आणि बाजूला पेमेंट बटन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर जे काही आजपर्यंतचे पैसे आलेले आहे, म्हणजे या ठिकाणी बघा फक्त मे महिन्यापर्यंतची अपडेट आलेली आहे, जून महिन्याची अपडेट आलेली नाही. पेमेंट हिस्ट्री तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आता आपल्याला या ठिकाणी जे आहे ते तक्रार करायची आहे. तर बाजूला तीन व्हाईट लाईन दिसत आहे, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तक्रार तक्रार या बटनवर क्लिक करायचं आहे. याआधी बघा केलेली तक्रारचे अर्ज जे काही तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, तर आपल्याला या ठिकाणी आता नवीन तक्रार करायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी ॲड गिव्हरन्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्यासमोर तक्रार फॉर्म ओपन होईल. जर तुम्ही या I D पासवर्डवरून आधी कधीच तक्रार केली नसेल तर तुमच्यासमोर एक वेगळं पेज ओपन होईल आणि त्या आधार नंबर आणि आधार कार्डचा फोटो तुम्हाला मागितला जाईल. ते अपलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे तक्रार फॉर्म ओपन होईल. बघा सर्वात पहिला ऑप्शन आहे तक्रार प्रकार. तर या ठिकाणी बघा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे कंप्लेंट अगेन्स्ट अदर अप्लिकेशन, म्हणजे दुसऱ्याची तक्रार करायची आहे. दुसऱ्या नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा, पहिल्या नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करू नका. त्यानंतर बघा तक्रार श्रेणी, तक्रार श्रेणीवर बघा तुम्हाला डायरेक्ट अदर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, तीन नंबरचा ऑप्शन अदर. त्यानंतर तुमच्यासमोर अप्लिकेशनचा फॉर्म ओपन झालेला आहे आणि बघा या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी जे आहे ते अर्ज क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे तुमचा नोंदणी क्रमांक. तुमचा अर्ज अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला मेसेज आलेला असेल तो क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर बघा अर्ज क्रमांक अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसून येतो, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे अर्ज क्रमांक. एकतर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला पावती वगैरे दिली असेल त्या पावतीवर अर्ज क्रमांक असेल किंवा तुम्हाला एस एम एसमध्ये अर्ज क्रमांक आला असेल. बघा अशा प्रकारे अर्ज क्रमांक दिसून येतो. हा अर्ज क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जे काही लाभार्थी महिलेचे नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पत्ता टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा जिल्हा या ठिकाणी बघा यादी ओपन झालेली आहे, वर्धा जिल्हा मी सिलेक्ट करत आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. तालुका सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमचं गाव, तुमचं गावाची यादी तालुक्यातील तुमच्या गावाची यादी या ठिकाणी पूर्णपणे ओपन होईल. तुम्हाला या ठिकाणी तुमचं गावाचं नाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा महानगरपालिकेचं ऑप्शन आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर गाव ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्हाला लागू नाही लागू नाही हे ऑप्शन सिलेक्ट करायचं. शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला तुमचं जे काही नगर परिषद जे जे काही महानगरपालिका आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी लागू नाही हे ऑप्शन सिलेक्ट करत आहे. त्यानंतर मतदारसंघ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी वर्धा देवळी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड तुम्हाला या ठिकाणी खाली टाकून द्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा महत्त्वाचा ऑप्शन आहे वर्णन करा. तर बघा या ठिकाणी तुम्हाला तुमची जे काही तक्रार आहे ती मराठीमध्ये लिहायची आहे. तुमचे पैसे कोणत्या महिन्यापासून आलेले नाही, तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे आणि तुमचं डी बी टीसुद्धा ॲक्टिव्ह आहे, तरीही तुम्हाला जून महिन्याचे बारावे तरीही तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता पंधराशे रुपये मिळाले नाही किंवा त्या आधीचे पैसे मिळाले नाही, काय प्रॉब्लेम आहे ते सर्व तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचे आहे. त्यानंतर बघा तुम्हाला एक डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर डॉक्युमेंटचं नाव तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक किंवा राशन कार्डचे झेरॉक्स किंवा उत्पन्नाचा दाखलासुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता. तर या ठिकाणी मला आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि बाजूला अपलोडचे बटन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमध्ये तुमच्या डॉक्युमेंटचा फोटो तुम्हाला काढून ठेवायचा आहे, म्हणजे डॉक्युमेंटचा फोटो आधीच काढून ठेवा.
त्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे काही तुम्ही अपलोड केलेलं आहे ते या ठिकाणाहून क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्ही आणखी दुसरे काही डॉक्युमेंट आहे तर तुम्ही ॲड अनादर डॉक्युमेंट अटॅचमेंट यावर क्लिक करून तुम्ही अपलोड करू शकता. एकापेक्षा जास्त डॉक्युमेंटसुद्धा तुम्ही पुरावा देऊ शकता. उत्पन्नाचा पुरावा जर तुमच्याकडे असेल तर तो नक्की टाका. त्यानंतर या ठिकाणी बघा कॅप्चा कोड दिलेला आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर बघा सबमिट बटनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि you are concern you want to continue green बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा कंप्लेंट सबमिट सक्सेसफुली आणि गिव्हरन्स नंबर जे काही तुमचा अप्लिकेशन नोंदणी क्रमांक आहे तो या ठिकाणी दिसत आहे आणि तुम्हाला क्लोज बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. शासनाकडून जेव्हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल तेव्हा रिव्ह्यूच्या ठिकाणी जे आहे ते रिसॉल्वचं बटन तुम्हाला दिसून येईल आणि तुम्हाला हीच I D password टाकून तुमची तक्रार चेक करत राहायची आहे. जवळपास पंधरा दिवस ते एक महिन्यापर्यंत तुमची तक्रार जी आहे ती सॉल्व्ह केल्या जाईल. तर बघा आपण तक्रार केलेली आहे आणि तक्रार रिव्ह्यूमध्ये गेलेली आहे. त्याचप्रमाणे ही तक्रार जी आहे ही शासनाकडून त्यांच्या प्रतिनिधीकडून पाहिली जाईल आणि ते रिसॉल्व्ह केली जाईल. त्यानंतर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल किंवा त्यांच्याकडून काही उत्तर येईल की या कारणांमुळे तुमचे पैसे येऊ शकत नाही किंवा या कारणांमुळे तुमचा अर्ज रद्द झाला आहे. तर बघा आता तुम्हाला I D password कुठून मिळेल जर तुमच्याकडे I D password नाही तर बघा तुमच्या आजूबाजूला कोणती तरी अशी व्यक्ती असेल की त्यांनी त्यांच्या I D पासवर्डवरून अर्ज भरला किंवा असं कोणता तरी व्यक्ती, असं कोणता तरी आधार केंद्र, सेतू केंद्र तुम्हाला मिळेल की त्यांच्याकडे I D password आहे. बघा प्रत्येकच व्यक्ती I D password विसरत नाही किंवा प्रत्येकच व्यक्तींचा I D password डि डिलीट झालेला नाही. भरपूर तुमच्या खेडे ग्रामीण भागात किंवा शहरी भागात एखादा असं तरी व्यक्ती असेल की त्यांच्याकडे I D password आहे आणि ते आपला अर्ज चेक करत असतात, तर त्यांच्याच I D पासवर्डवरून तुम्हाला सुद्धा अर्ज करायचा आहे. जरीही तुम्ही त्यांच्या I D पासवर्डवरून अर्ज भरला नसेल तरीही त्यांचं पोर्टल वापरून जे आहे ते तुम्ही तुमची तक्रार करू शकता. त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. त्यासाठी फक्त तुम्हाला तुमची नोंदणी क्रमांक आणि तुमच्या आधार कार्डची गरज पडणार आहे. जरीही तुम्ही त्यांच्या I D पासवर्डवरून अर्ज भरला नसेल तरीही तुम्ही त्यांच्या I D पासवर्डवरून तुमची तक्रार करू शकता आणि शासनाच्या जे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्याकडून शंभर टक्के तुम्हाला मदत केली जाईल. त्याचप्रमाणे नारी शक्ती दूत ॲपवरून जर अर्ज भरले असेल तर तुम्ही या पोर्टलवर तक्रार करू शकत नाही, त्यासाठी कोणताच मार्ग नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला सरळ पंचायत समिती कार्यालयामध्ये जावं लागेल आणि त्याच ठिकाणी तुमची तक्रार द्यावी लागेल. तर बघा अशा प्रकारे लगेच ऑनलाईन अर्ज करा. जर तुमचा जून महिन्याचा हप्ता आला नसेल तर लगेच तुम्हाला शासनाकडून मार्गदर्शन केले जाईल आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाईल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.